नमस्कार. आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. अध्याय 6वा, 47वा श्लोक. योगिनामपि सर्वेषां मद्गतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो मां समे युक्त तमो मतः. म्हणजे काय, योगींपेक्षाही जो सर्वश्रेष्ठ योगी आहे, खरं तर श्रेष्ठ कनिष्ठ काही नसतं, सर्वच परमात्मा आहे, ते माझ्याशी एकरूप होऊन राहतात. कसे? तर मी त्यांचा देह असतो आणि ते माझे आत्मा असतात. बघा, म्हणजे श्रीकृष्ण म्हणजे किती नम्रतेने म्हणतायत बघा. श्रद्धावान भजते योमा समे युक्त तमो मता, की श्रद्धावान होऊन ते मला भजतात. कसे? तर ध्येय ध्याता ध्यान भक्त निरंजन, तो हे आहे की नाही ब्रह्मसनातन विठ्ठला, तो ते भजन तुम्हाला माहीत असेल की ध्येय ध्याता आणि ध्यान, की जे ध्येय आहे ते परमात्मा प्राप्ती आहे. ध्याता म्हणजे समजा आपला देह आपण घेतला, म्हणजे मी म्हणजे असा करतो जे काय जो ध्येय आपला, आणि ती जी ध्यानाची प्रक्रिया आहे, हे सगळं त्रिपुटी पूर्ण झालं तर त्या सर्वासकट तो माझ्याशी श्रद्धेने तो भजतो, त्यामुळे तो माझ्याशी एकरूप होऊन राहतो. आणि हेच आपल्या जीवनाचं प्राप्त आहे की आपण भगवंताशी एकरूप होऊन जायचं. ठीक आहे. तर आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघा. अगा योगी जो म्हणीजे तो देवांचा देव जाणीजे आणि सुख सर्वस्व माझे चैतन्य तो. जो योगी आहे, जो देवांचा देव महायोगी आहे आणि जो सर्व सुख जे आहे असा जो भक्त आहे तोच मी आहे आणि तोच माझ्याशी एकरूप आहे आणि तेच चैतन्य मी आहे. आणि त्याची अशी साधना सुरू असते की जसं आपण एक पाऊल टाकलं तो अगणित पावलांनी येतो भगवंत, तशा प्रकारे मी त्याचा देह होऊन राहतो, त्याचा चैतन्यमय काया होऊन जातो, जे मन आहे, बुद्धी, सगळं काही तर माझ्याशी एकरूप होऊन जातो, त्याला योगी म्हणतात. तर तसा तो योगी जर का आपण व्हायचा प्रयत्न करत असलो किंवा आपण तो योगी रूप होऊन गेलेलो असलो तरी तो माझ्याशी एकरूप आहे असं ते आपल्याला गॅरंटी देत आहेत. वॉरंटी देत नाही, गॅरंटी देत आहेत. जया भजता भजन भजावे हे भक्ती साधन जे आगवे ते मीची झालो अनुभव अखंडित. तर काय होतं की आपण भजन भजन म्हणणारा भजन आणि भज्य जे असतं म्हणजे जे प्राप्तव्य आहे ते पूर्ण भक्ती साधनसुद्धा मीच आहे, तो अनुभव मीच आहे भगवंत म्हणतात आहे, आणि तो साधना करणार आहे मीच आणि तो आत्मा आहे मीच आहे. सरळ सांगतात, अजून कोणती गॅरंटी पाहिजे? मग तया आम्हा प्रीतीचे स्वरूप बोली निर्वचे, ऐसे नव्हे गा तो साचे सुभद्रापती. अरे सुभद्रापती, तर आम्ही दोघं जण स्वरूपाशी एकरूपच झालेला असतो, काही वेगळं आणि एक हे आणि एक ते वगैरे असं काहीच नसतं. तर या एकवटली या प्रेमात जरी पाढे पाहिजे उपमा, तरी मी देह तो आत्मा हेची होय. आत्ता श्रीकृष्णाने तेच सांगितलं की त्याचा देह मी झालेला असतो आणि तो माझा आत्मा असतो, एकवटलेले असतात. असे भक्त चकोर चंद्रे, असे भक्त जर का चकोर आहेत तर त्यांचा जो चंद्र आहे, जो त्यांची आत्मतृप्ती करणार आहे, तेथ त्रिभुवन एक नरेंद्रे, की त्रिभुवनांचा जो इंद्र आहे आणि जो म्हणजे चालवणारा जी ती जी एकच शक्ती आहे, ज्याला अद्वैतवादामध्ये जो अद्वैत आहे, असा जो श्रीकृष्ण आहे, बोलिले गुण समुद्रे, गुणांचं जे समुद्र आहे, खाण आहेत, असं मी बघतोय असं संजय म्हणतायत. ठीक आहे, की म्हणजे काय की जे श्रीकृष्ण आहे ते भक्त जर का चकोर झाले तर त्यांचा चंद्र आहे, जे त्यांची आत्मतृप्ती करणार आहे, असं जे श्रीकृष्ण जे त्रिभुवनाचे राजे आहेत, स्वानंद साम्राज्याचे चक्रवर्ती आहे, म्हणजे गुणांचे समुद्र आहेत, त्यांना मी बघतोय असं सांगताना असं संजय म्हणतात आहे. आता बघा, संजयाला दिसत होतं, त्यांना दिव्यदृष्टी होती. ठीक आहे, तर आपल्याला ते सायन्स श्रेष्ठ आहे की आपलं हे श्रेष्ठ आहे त्याच्यात पडायचं नाही, पण दिसतंय. आणि गुणसमुद्र, गुणसमुद्र म्हणजे काय? समजा तुम्ही बघा, अरे समजा एखादा मुलगा असेल तो अभ्यासात चांगला असेल, अरे मेरे जैसा 100 में से 100 मैथ्स में कुछ नहीं ला सकता. ठीक आहे. दुसरा तो सगळ्यात धावण्यात सगळ्यात तरबेज आहे, अरे मैं तो 9 सेकंड में 100 मीटर दौड़ता हूँ. ठीक आहे. तिसरा म्हणतो असं का, मी जो गोळा लहान गोळा खूप दूर फेकू शकतो, असं का? म्हणजे एक बाई म्हणते की माझा स्वयंपाक सर्वात बेस्ट आहे. समजा एक जण म्हणतो की मी सगळ्यात मोठा पंडित आहे. समजा एक जण म्हणतो की माझ्यासारखा कोणीच नाही बिझनेस करण्यामध्ये, म्हणजे वगैरे वगैरे असे कित्येक प्रकारचे, माझ्या एवढा शूर कोणीच नाही वगैरे वगैरे जे असतात की नाही, तसं ते हे सगळे जे गुण आहेत ते सगळेचे सगळे गुण भगवंतामध्ये एकवटलेले आहेत. तो गुणांचा सागर आहे असा श्रीकृष्ण तो बोलून राहिला की त्याला हे सगळे, तो गुणांचा सागर आहे कारण की या सगळ्या यांच्यामधनं तोच काम करत असतो, त्यालाच ते एक्सपिरियन्स येत असतात आणि त्याच्याच इच्छेने ते सगळं चाललं असतं. पूर्ण हे जे रहाट गाडगं म्हणतात पूर्ण जगाचं, ते जग जन्मणे जन्मणे आणि गमन करणे, जग, त्याला जग म्हणतात. आणि संसार म्हणजे संसृजते, ते सगळ्यांना माहिती आहे की तो असा पुढे जात असतो. तर हे सगळं चालवणारे जे श्रीकृष्ण आहे ते म्हणाले, असं संजय बघतो आणि तो सांगतोय. ठीक आहे, हेही सांगायला नको की संजय व्यास ऋषींचे शिष्य होते वगैरे वगैरे, ते त्यांनी धृतराष्ट्रांना सांगत होते वगैरे. ठीक आहे. तेथ आदिलापासून पार्था ऐकेजे ऐसीजी अवस्था दुणावली हे यदुनाथा पावसरले. की अगदी अनादिकालापासून पार्था जे चालत आले सांगतात आहे सगळेजण, आणि ती जी अवस्था असते योग्याची, ती तो भक्त असतो तो एकरूप होऊन राहतो आणि ती अवस्था यदुनाथ म्हणजे श्रीकृष्ण सतत अनुभवत आहेत. ठीक आहे. किम सावियाची म्हणी तोषला, जे बोला आरिसा जोडला, त्याने हरिके आता उपलवला निरूपेली. तो श्रीकृष्ण असं बघून राहिलेला आहे की तो जे बोलतो आहे ते अर्जुनाला आवडतं आहे आणि तो अजून अजून त्याची उत्कंठा वाढते आहे आणि त्यामुळे त्याला खूप छान वाटतं की अरे माझं जो सगळं काही ज्ञान मी द्यायला तयार आहे, पण कोणी घ्यायला तयार नाही. तुम्हाला असे कित्येक साधू संत आहे घडलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे की जसं इवन जीसस क्राईस्टबद्दल घडलेलं आहे, रामकृष्ण परमहंसांबद्दल घडलेलं आहे की अरे कोणीतरी या, माझं जो ज्ञान आहे की जास्ती काळ उरलेला नाही आहे, पटकन हे सगळं ज्ञान घ्या. मग त्यांचे सगळे डायरेक्ट डिसायपल जसं म्हणतात की त्यांचे डायरेक्ट जे शिष्य होते, पहिले शिष्य, ते आले आणि त्यांनी मग ज्ञान घेतलं. मग त्यांनी स्वामी विवेकानंद, ब्रह्मानंद वगैरे त्यांना म्हणजे मग सगळे ते चांगले योगी झाले, म्हणजे त्यांचे शिष्य. तर त्यांची उत्कंठा वाढल्यामुळे ते पूर्ण शुद्ध झाल्यामुळे अर्जुन समजा अर्जुनाचे आपण एक याने म्हणतो की अर्जुन म्हणतो त्याला, खरं तर ते आपल्यापेक्षा 5000 वर्ष मोठे आहेत अर्जुन, म्हणजे आपल्या 100 पिढ्या होऊन गेले समजा. <laughs> ठीक आहे, तरी आपण अर्जुन म्हणतो कारण की आपण प्रेमाने सगळ्यांचे नाव घेत असतो की अर्जुन हे त्याचं मन शुद्ध झाल्यामुळे त्याला त्या इतकं शुद्ध झालं की पाण्यामध्ये आपण जसं प्रतिबिंब दिसतं तसं भगवंताला त्याचं प्रतिबिंब त्या अर्जुनामध्ये दिसायला लागलं. तो प्रसंग आहे पुन्हा तिथे शांत दिसेल उघडा, तो पालविजेल मुडा प्रेमबीजांचा. की असा प्रसंग जो आहे तो प्रमेय बीजाचा, म्हणजे प्रमेयाची बीज म्हणजे हायपोथिसिस आणि ते जे काय असतात सगळं काय असतं प्रमेय आपण करतो की 1 + 1 बरोबर 2, समजा एक प्रकारचं प्रमेयच झालं की नाही, किंवा आपण म्हणतो की असं झालं तर असं होईल, तसं झालं तसं होईल. तर हे सगळं जे इवन योग जो आहे अष्टांग योग, ते सुद्धा एक प्रमेयच आहे की मूलाधारात आपल्याला ब्रह्मा याच्यापर्यंत जायचं, षटचक्र भेदन करायचं वगैरे वगैरे. ठीक आहे. तर या सर्व प्रमेयांचा बीज त्यांनी अर्जुनामध्ये रोवलं आणि आता चांगलं बीज रोवलं तर चांगलंच खत येणार की नाही. जे सात्विकाचं आणि वडपे गेले आध्यात्मिक खरपे, सहजे निरोफळे वाफे चतुर चित्ताचे. त्यांनी तसा वाफा तयार केलेला आहे, त्याच्यात शुद्ध बीज टाकलं तर शुद्धच येणार सगळं, ब्रह्मबीज टाकलं तर ब्रह्माचंच झाड येणार की नाही, येणार की नाही ना, आहे की नाही. वरी अवधानाचा वाफसा लाधला सोनया ऐसा, म्हणून पेराव्या दिवसा निवृत्तीसी. असा तुम्ही अवधान द्या माझ्याकडे. त्याचं कारण असं आहे की निवृत्तीनाथांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून मला परिपूर्ण करून सोडलेलं आहे. त्यांनी ते ब्रह्मतत्वाचं बीज माझ्या आतमध्ये रोवलेलं आहे आणि तेच ब्रह्मतत्वाचं बीज आहे ते माझ्या मुखातून बोलत आहे ज्ञानेश्वर महाराज. <laughs> इतक्या सुंदर सुंदर कल्पना आहे. आपल्याला असं वाटतं की यार, म्हणजे एकदा स्वामीजींचे शिष्य डॉक्टर नगरकर स्वामी माधवानंद म्हणाले होते की अशा आजपर्यंत जे आपण जे PhD करतो म्हणे, ते PhD होते म्हणजे, तर ते म्हणाले की अशा आमच्या हजारो PhD आपल्या सगळ्यांचे ते ओवाळून टाकायत ज्ञानेश्वरीवर, दासबोधावर पण इतकं सुंदर लिहिलं, तुकारामांच्या गाथेवर पण सुपर एकदम. ठीक आहे. ज्ञानदेव म्हणे मी चाडे सद्गुरूंनी केला कोडे, माथा हात ठेविला ते फुळे बीजची वाहिले. की ज्ञानदेव म्हणाले की सद्गुरूंनी सगळे कोडे सोडवलेले, माझ्या डोक्यावर हात ठेवलेले, बीजची वाहिले, ते बीज माझ्या ते बरोबर ती जी ओवी आली त्यानंतर असं वाटतं की नंतर हे नक्की हेच राहणार आहे. आपण किती वेळा वाचलं काय वाचलं तरी वाटतं की यार हां, की श्रीकृष्णाला असं वाटतं म्हणजे याच्यानंतर तो हेच बोलणार आहे. बघा तेच चाललं. म्हणून येणे मुखे जे निगे ते संतांचा हृदयी साचचे लागे, हे असो सांगे श्रीरंगे बोलिले जे. म्हणून संतांच्या हृदयातलं जे आहे, जे तत्व आहे ब्रह्मतत्व, ते श्रीरंग म्हणजे कृष्ण सांगता आहेत, तर ते तू आम्हाला सांगते, तू तुझं नको सांगू, निवृत्तीनाथांनी असं केलं आणि तसं केलं वगैरे, चल ते आम्हाला सांग, ते श्रीकृष्ण काय बोलतायत सांग. म्हणजे नेहमी एक प्रकारे हा संवाद, वाद संवाद आणि त्याच्यातनं सगळं निष्पन्न होत आहे. नवनीत जसं निर्माण व्हावं तसंच सुरू आहे. इव्हन दासबोध सुद्धा बघा ना, कित्येक जणांच्या उलटे पालटे सगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊन त्यांनी तो दासबोध निर्माण केला. तसंच हे पण दिसत आहे बघा. परिते मनाचा कानी ऐकाय, बोल बुद्धीचा डोळा देखाय, हे साठोवाटी घ्यावे चित्ताची आहे. की चित्त एकरूप करा. मन तुमचं कानासारखं करा की तुम्ही जे सांगेन ते तुम्ही ऐकून घ्याल आणि आत्मसात कराल. बुद्धी डोळ्यासारखी करा आणि मी जे सांगतोय ते तुम्ही ते कल्पना करून ते बघा आणि आपल्या बुद्धीमध्ये साठवा. आणि चित्त माझ्याशी एकरूप करून घ्या, म्हणजे आपण भगवंताशी एकरूप होऊन जाऊ सदोदित नेहमी करता. किती सुंदर ज्ञानेश्वर महाराजांची म्हणजे एक अल्टिमेट खूप आणि खूपच गोड भाषा आहे. सा टू वा टू म्हणजे ते लहान मुलांची असतात ना तशी लँग्वेज आहे, एकदम गोड भाषा एकदम. अवधानाचे नि हाते न्याय हृदयान आतोते, हे रिझवितील आयणीये सज्जनांची. की अवधान द्या, हृदय असं पूर्ण भगवंताशी एकरूप करा आणि ते असं उघडून त्याच्यात सगळं काही साठवून घ्या. किती सुंदर सांगितलं. बघा याचा एक एक एखादा याचा आपण हे बघू. आपण नेहमी भावार्थ बघत असतो. ही भावार्थ दीपिका आहे त्याचा पण आपण भावार्थ बघतो आजच्या भाषेमध्ये. आता यांनी काय म्हटलेलं आहे याचं 95, हे शब्द अवधानाच्या द्वारा मनाच्या आत घ्यावेत, हे शब्द सज्जनांच्या बुद्धीला समाधान देतील की रिझवतील, म्हणजे काय सज्जनांना समाधान देतील. याचा अर्थ तुम्ही बसलेले आहात, ऐकतायत, ते सगळे सज्जन आहेत. कारण की जर ज्यांना ज्ञानेश्वरी गीता समजा चांगलं जे काय ऐकायची इच्छा त्या भगवंताच्या इच्छेनेच होईल, तर ते सज्जन आहे आणि ते ऐकतील आणि तसे वागायला लागतील. वागणं बोलणं चालणं इम्पॉर्टंट आहे हो. तुम्ही इकडे गीता ऐकाल आणि तिकडे जाऊन काही पण कराल हे चालत नाही. स्वामीजी म्हणायचे असं, तुमचं वागणं बोलणं चालणं राहणं खाणं पिणं झोपणं आणि अक्षरशः रोजचे व्यवहार ते रिफ्लेक्शन असायला पाहिजे. त्याच्यात तुमचा भगवंत दिसायला पाहिजे लोकांना. आणि दाखवायची गरज नाही, तो दिसेलच. तुम्ही आपला भगवंताशी एकरूप करा, उगाच शो ऑफ करायला जाऊ नका. कॅमेराला त्याच्यासमोर चांगल्या गोष्टी करायच्या आणि मग तिकडे जाऊन भलत्या गोष्टी करायच्या, तसं नाही. ते स्वामीजींना नाही आवडायचं. हे स्वहिता ते निववती, परिणामात ते जीवविती, सुखाची वाहविती लाखोली जीव. की स्वहित झाल्यावर ते शांत होतील की नाही. स्वहित कुठे आहे? भगवंताशी एकरूप होण्यात आहे. परिणामात ते जीवविती, परिणाम झाल्यावर काय होतं की ते चांगलाच परिणाम निघेल, मग आपलं ते जीवन होतील ते भगवंताशी एकरूपच होऊन जाईल. सुखाची वाहती लाखोली जीव, की आपल्या जीवाची लाखोली पूर्ण सुखाची त्या भगवंताशी च्या चरणी वाहून टाकतील. की आपलं सुख आहे ते भगवंताच्या चरणी वाहून टाकतील. भगवंत अजून अगणित सुख आपल्याला देईल, ते पुन्हा त्याच्या चरणी वाहतोय, ते कंटिन्युअस सुरू आहे. यांचं ट्रान्सलेशन बघा. हे शब्द आत्महिताला स्थिर करतील, पूर्ण अवस्थेला जगवतील आणि जीवाला सुखाची लाखोली वाहतील. की जे माझे शब्द आहेत ते तुम्हाला श्रांत करतील, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.
आता ते म्हणतात की मग ते निवृत्तीनाथ म्हणतात की अरे खूप झालं तुझं बोलणं, आता पुढलं सांग. अर्जुन आणि श्रीकृष्ण काय बोलतात. आता अर्जुनेसी मुकुंदे नागर बोलिले जेल विनोदे ते ओवियचे प्रबंधे सांगेन मी. की आता जो मुकुंद आहे तो अर्जुनाला सांगणार आहे, ते सगळं शास्त्र सांगणार आहे, ते ओवीबद्ध तरीकेने मी सांगणार आहे, ओवीबद्ध पद्धतीने सांगणार आहे, तर ते कृपया तुम्ही ऐकावे. त्यात तुमचं खूप भलं आहे. तुम्ही योगी होऊन जाल, भक्त होऊन जाल, भगवंताशी एकरूप राहाल. तुम्ही जे कराल ते सगळं भगवंताची पूजाच होऊन जाईल. असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत, श्रीकृष्ण म्हणतायत आणि निवृत्तीनाथांच्या म्हणजे सद्गुरूंच्या आज्ञेने होत आहे सगळं. सद्गुरू कृपेविना शक्य नाही असं त्यांना ज्ञानेश्वर महाराजांना म्हणायचं आहे. ठीक आहे, चला आपण असं योगी होऊन भक्त होऊन चांगलं जीवन जगूया, जेणेकरून ज्ञानेश्वर महाराजांचं जे स्वप्न आहे स्वानंद बोध पाटण आता विश्वात्मके देवीजांचं ते पसायदान आहे ते खरोखर सत्य होईल. समर्थांचं आनंदवन भुवन, इंग्लिशमधलं युटोपिया आणि आता ते शाश्वत विकास लक्ष्य जे आजकाल आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स वगैरे, या सगळ्या गोष्टी आपण पृथ्वीतलावर, चंद्रावर, मंगळावर कुठेही गेलं तरी आपल्याला ते प्राप्त होऊ शकतं, मानव कुठे गेला तरी. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपला हा देह आहे, आपल्या जीवाचा शेवटला जन्म ठरायला पाहिजे, आपण भगवंताशी एकरूप व्हायला पाहिजे. आणि नॅचरल जसं आपण किंवा 100 वर्ष जे काय जगू किंवा कोणी किती वर्ष जगू शकतं, त्यानंतर नॅचरल जी डेथ होईल आहे त्यानंतरही आपण भगवंताशी, त्या डेथमध्येही आपण भगवंताशी एकरूप राहू, आत्ताही भगवंताशी एकरूप राहू आणि देह झाल्यानंतरही आपला जीव परमात्म्यात विलीन झालेला राहील. अशा प्रकारचा योगी व्हायचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, हाच तो सारांश आहे पूर्ण 6व्या अध्यायाचा. आणि कोणी म्हणेल की खूप कठीण आहे बिठीण आहे, तर स्वामीजी म्हणाले की ज्यांना कठीण वाटतं त्यांना, त्यांचे जे गुरु असतात त्यांना कठीण वाटत असेल तर त्यांना परमार्थ कळलाच नाही. परमार्थ खूपच सोपा आहे, साधं आणि शुद्ध जीवन जगणं खूप सोपं आहे, योगी होणं खूप सोपं आहे, असं अर्जुनाला श्रीकृष्णाने पण सांगितलं आहे. जे पण कठीण आहे तो पूर्ण व्यापार आहे आणि त्याच्यात आपल्याला पडायचं नाही. ठीक आहे, असं धर्माचा व्यापार जे म्हणतात त्याच्यात पडायचं नाही. आपल्याला योगी होऊन राहायचं आहे, भक्त होऊन राहायचं आहे, भगवंताशी एकरूप व्हायचं आहे आणि आपलं जीवन सुंदर पद्धतीने जगायचं आहे. हेच सगळं योगाचं सार आहे. तसं आपण व्हायचा प्रयत्न करूया. धन्यवाद. इति श्रीमद् गीतासुपनिषत्सु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयम योगो नाम षष्ठोध्याय. 47 श्लोक होते आणि 497 ओव्या होत्या याच्यात. ओम श्री सच्चिदानंदार्पणमस्तु. धन्यवाद.